नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, बॉलिवूडमध्ये अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्या त्यांच्या बोल्ड भूमिकांसाठी ओळखल्या जातात. एकेकाळी बोल्ड भूमिका करणाऱ्या किंवा गँगस्टरच्या प्रेयसीचं काम करणाऱ्या अभिनेत्रींचा वेगळा गट होता. त्यांना सतत त्याच प्रकारची कामं मिळायची. या अभिनेत्रींनी अनेक बोल्ड सीन दिले आणि बरेचदा आपल्या वयापेक्षा मोठ्या असणाऱ्या कलाकारांबरोबरही त्यांना बोल्ड सीन द्यावे लागले. यातीलच एक अभिनेत्री म्हणजे दीपशिखा नागपाल. कोयला, बादशाह या सिनेमातील तिच्या भूमिका गाजल्या होत्या. कोयला सिनेमात तर तिने अमरीश पुरी यांच्याबरोबर बोल्ड सीन दिला होता. याची आठवण तिने एका मुलाखतीत सांगितली. कोयला सिनेमात दीपशिखाने बिंदिया राणी ही भूमिका साकारली. या सिनेमातील एका दृश्यात तिने अमरीश पुरी या सिनेमातील एका दृश्यात तिने अमरीश पुरी यांच्यासमोर कपडे काढल्याचं दाखवण्यात आलं होतं. या सीनवर आणि अभिनेत्रीच्या कृतीवर त्याकाळी खूप टीका झाली होती. त्यावर स्पष्टीकरण तिने दिलं होतं. ती म्हणाली, लोकांनी या दृश्याला खूप वाईट म्हटले, पण ते माझे काम होते. मला ते करावेच लागले. मला या दृश्याची लाज वाटत नाही. मला माझ्या कामाचा खूप अभिमान आहे. हा सीन माझ्या आईसमोर शूट करण्यात आला होता. हा सीन खूप चांगला शूट करण्यात आला होता. दीपशिखाने सोनपरी, शक्तिमान, बालवीर यासारख्या मालिकांमध्ये काम केलं होतं. यातील तिच्या निगेटिव्ह भूमिका लहान मुलांनाही खूप आवडल्या होत्या. तर नुकतीच ती इश्क जबरिया या मालिकेत दिसली होती.